आणि यावेळची लढाई अशासाठी सुद्धा महत्त्वाची होती की अनेक उमेदवार हे तिथून तिथं तिथून तिथं असं सातत्याने जे उड्या मारत होते त्या उड्या नेमक्या कळत नव्हत्या कुठल्या दिशेने जात आहेत. काही लोक म्हणजे आपल्याला पटणार नाही की काही लोकांना फडणवीस साहेबांचा फोन म्हणजे फडणवीस साहेबांचा फोन कधी आयुष्यात येऊच शकत नाही. त्यांचं माझ्यावर फार प्रेम आहे, मी सांगितलं करा म्हणून फोन, नाहीतर कसला फोन. अशा लोकांना कधी फोन सुद्धा येत नाही. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण अनेक चांगले लोक आपल्यामध्ये आले, ते बाळासाहेब आपल्यामध्ये आले, बरोबर, आणि माझ्यावर दोन परब राहिले, बरोबर राहिले ना, विशाल परब राहिले आणि एक राहिले अर्चना घारे परब राहिले, आणि माझ्यामध्ये चार परब होते. एक संजीव परब होते, एक आमचे सूरज परब होते, एक विद्या परब होते आणि एक आमचे मनीष दळवी होते, ते दळवी होते. तर आणि कोणतरी एक परब मी आठवलं नाही, पण हे तीन परब तर माझ्यावर आणि दोघांना तिघं खूपच भारी होते. एका संजीवने दोघांना हरवलं. परंतु येऊन सुद्धा मी ताबडतोब माझ्याकडे एवढं काम केलं, ताबडतोब भेटायला पाहिजे होतं, ताबडतोब पेढे बिडे काहीतरी द्यायला पाहिजे होते. जिंकल्यानंतर पेढे द्यायचे, पण आज तर द्यायला काय हरकत नाही. आमचा नंदू आहे ना, सगळे विसरले. देवाचे सगळे मी त्यांना सांगितलं होतं, मी मी त्यांना सांगितलं देवाचे सगळे पेढे एकत्र करून ठेवा, मी देव आहे आणि ज्यांनी मेहनत केली सगळ्यांना वाटा म्हणून. तर मला आपल्याला एक जास्तीचा भाग जरी सोडून हल्ली मी जास्त गंमत करतो की मला माझी वाट बघायला लागते, एक एक तास दोन दोन तास लेट होतो. पण मग तुम्ही रागावलेले आहेत का? रागावले थोडीशी गंमत केली की मग थोडा राग कमी होतो. तर मला दोन तास, परंतु असे सहकारी नव्याने जोडले जातात हे फार लेट डिसिजन घेतात. मागच्या मागच्याला आले असते तर तुम्हाला एक आमदार म्हणून भेटले, तसं मी त्यांना कबूल केलं होतं केलं होतं ना, आपण कुठल्या तरी चूक करायची नंतर आता सुद्धा आता आता कंडिशनल आहे, व्यवस्थित काम केलं पाहिजे तर पोचते पास. मी काय आता आमदार म्हणून उभा राहिलो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, मी आमदार म्हणून का उभा राहिलो? मी खरं लोकसभेला जाणार. खूप काळ आपण एका पदावर काम करणं योग्य नव्हतं आणि लोकसभेचं इझिली मला तिकीट मिळालं, कारण राणेसाहेब त्यावेळेला लोकसभेसाठी इंटरेस्टेड नव्हते, ते राज्यसभेचे मेंबर आणि दुसरा ऑप्शन नव्हता सिंधुदुर्गसाठी ॲटलिस्ट की आपण जर कोणी इच्छुक असतील, पण खूप लोक इच्छुक नव्हते. परंतु हे विशेषतः मी राजन तेलींसाठी सांगतो की राजन तेलींची आणि आमची मीटिंग झाली, आपल्या बी जे पीचे अध्यक्ष होते त्याला, आणि त्याला त्यांनी त्याला काय सांगितलं, जर लोकसभेसाठी दीपक केसरकर गेले तरच आम्ही तुझ्याविषयी विधानसभेसाठी विचार करू शकतो. मग आपण मुलांना वगैरे समजूत घालतो ना, तिथे समजूत होते. आणि त्याच्यानंतर तर त्यांनी ते खूपच मनावर घेतलेलं आणि मी सर ठरवलं की एवढा वेळा पडतोय हा मनुष्य, एक वेळा पडला, दोन वेळा पडला, तीन वेळा पडला, चार वेळा, म्हणजे मी फक्त आमदारकीचं म्हणत नाही, एकदा जिल्हा बँकेला पडला, एकदा जिल्हा परिषदेला पडला, एकदा माझ्यावर दोन वेळा पडला, बरोबर. तर म्हणलं याला पडला एकदा तरी याला जाऊन ते काय हे जे सगळी लोक एकत्र झाले हे म्हणजे अख्खी कार्यकारिणी. आम तुम्ही अजिबात लोकसभेत उभं राहायचं नाही, आम्हाला अजिबात नको. कोणी सांगितलं? बीजेपीने, आमच्या कार्यकारिणीने नाही, आणि कोणालाच माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. तर असा तऱ्हेचा तो मनुष्य आहे की तो मनुष्य बीजेपीला मान्य नाही, तो मनुष्य शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष फिरताना दिसले का, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष फिरताना दिसले का? तशी सगळी लोक नाराज होती. ते म्हणत की आम्ही एवढे पॉवरफुल उमेदवार असताना हा कुठला पडेल उमेदवार म्हणून आमच्याकडे दिला, असं त्यांचं मत होतं. तर त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की ते बोर्ड लावायचे आता बंद करा. रात्रीच्या काळोखात बिचारे जाऊन लावतात बोर्ड, माझ्या विरुद्ध बोर्ड लावतात आणि मला त्याची उत्तरं द्यायला लागतात. चांगल्या माणसाची उत्तरं दिलेली बरी, त्या लोक लहान लहान मुलांची उत्तरं आम्ही काय द्यायची सांगा? त्यांना कळत नाही की काय झालं. तुम्ही चिपीला जाऊन बोर्ड लावला, तुम्ही इथं काय केलं? तर मी त्या चिपीमध्ये त्याची शेजारी खाडी आहे, त्या तेरेकुल, त्या तारकर्ली, त्या तारकर्लीच्या खाडीमध्ये मी चार हाऊस बोट मंजूर केले आहे, दोन hop on hop off boat केले आहेत आणि मुख्य म्हणजे तिथल्या एकोणचाळीस कुटुंबांना ही छोटी छोटी हॉटेलं मंजूर केली. या माणसांना गरिबांची किंमत कळणार नाही, गरिबांचं दुःख कळणार नाही. त्या लोकांना फक्त टेंडर्स माहिती आहे, त्या लोकांना फक्त त्या ठिकाणी आपले काय म्हणतात त्याला, बॉडीगार्ड असतात त्यांना, बाउन्सर, बाउन्सर, आणि यांच्या बाउन्सरला सुद्धा लोक मारतात, बघितलं ना? बाउन्सरला त्या दिवशी ह्याला ओरसला धडाधड मारलं, बरोबर. काही लोकांना तर त्या ठिकाणी मी आता नावं सांगत नाही, परंतु सेंट्रल हॉटेलमध्ये अरे आधीच का हसतात, हसलं की त्यांनी गंमत करून झाली. जय काय बाबा थांबणार आहे की नाही हसायचं? काही लोकांना तर कमोडवर बसून मारलेलं आहे त्यांच्या हॉटेलमध्ये, तर ते कोणते मी सांगत नाही. या लोकांना मार खायची सवय असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आता खरा डेंजर पिरियड सुरू झालेला आहे लोकांना. आता काय रिझल्ट होईल ते होईल, परंतु पैसे परत द्यायला लागतील, द्यायला लागतील की नाही? कपिल देवचे पैसे आहेत आता ते पेडणेकरनी स्वतःच्या पेडणेकरनी सांगितले, नागार्जुनचे पैसे आहेत स्वतःच्या पेडणेकरनी सांगितले सांगितलं होतं की नाही? कपिल देवचे पैसे नाही गेले तर काय करणार सांगा? क्रिकेटच्या बॅटने मारणार, बरोबर की नाही? आणि नागार्जुनचे पैसे नाही दिले तर लुंगी आधी नेसवणार, नंतर लुंगी डान्स करायला लावणार, बरोबर? तर त्यांनी तर जपून राहिलं पाहिजे. आमचं काय नसतं, आम्ही असे येतो असे, माझ्या भोवती बाउन्सर नाही, मला वाय कॅटेगरीची सिक्युरिटी आहे, तर मला किती आजूबाजूला पोलीस ठेवले तुम्ही बघितलं नाही, मी एकटा जातो गर्दीमध्ये.
अर्थात ट्रॅव्हल करत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मल्टी स्पेशालिटी याचं स्पेलिंग तरी त्याला म्हणून दाखवता येईल का? मल्टी स्पेशालिटी स्पेलिंग विचारलं तर एक उमेदवार सांगतो मल्टी स्पेशालिटी, त्याला आधी मल्टी स्पेशालिटीचं स्पेलिंग विचारलं, बरोबर? त्याला एकदा सांगितलं तुझं पोस्टमार्टम करणार, तर तो म्हणाला येस सर. त्याला पोस्टमार्टममध्ये टाकलं. एकदा त्याला सांगितले will meet tomorrow, तो शेजारला विचारलं टुमारो म्हणजे आज का उद्या? एवढंच आगाध ज्ञान असलेलं आहे ते गंमत सांगता, एकदा ताई होते अरे ते बबनरावने देणार तुम्ही तुम्हाला किती दिलं तर तुमची भाजी चांगली पाहिजे. त्यांनी एवढं सिरियसली घेतलं की माझ्यावर तर तयारी केली, कोणाबद्दल चांगलं बोललं हा सुद्धा पाप झालं. तर तुम्हाला थोडीशी गंमत, परंतु मी आता कधी जर काही अडचणातही आपल्यामध्ये आल्या मी त्यांच्या पहिल्या मनाने चांगल्या मेहनत करणाऱ्या आहेत त्यामुळे मी त्यांच्यावर एक वाईट शब्द बोललो तुम्ही कधी ऐकणार तर आणि उगाच त्याच्या काहीतरी घसरला मी त्याची हे करून टाकली. म्हणजे प्रवीण भोसले, प्रवीण भोसले महिला याला वाईट आहे, त्यांच्याने मी काय काय केलं त्याला हिशोब नाही. हे आजारी आपल्याला करायला लागेल. आपले कॉन्ट्रॅक्टरना वचनं राहण्याचं काम राणेसाहेबच करू शकतात, कारण ते एवढे कॉन्ट्रॅक्टर माझ्या ताकदीच्या बाहेरचं काम आहे. दोन दोन वर्ष माझी कामं हे करून ठेवतात, एकतर भरतच नाही, कोण आलं तर त्याला भरायला देत नाही, भरलं तर चोवीस टक्के अभाव भरणार, बाकीचे लोक दोन टक्के अभावाने काम करणार. स्पेशल केस आहे. पण आता ते घाबरले, राजन तेली येणार म्हटलं सगळे सुखासारखे सरळ झाले. तर त्यांना असली सवय आहे, दुसरी सवय नाही. मी काय मागत नाही, मी काय घेत नाही, त्यांना काय द्यायला लागत नाही, ते कम्फर्टेबल असतात. असं केलं तरी दीपकभाई काय करणार नाही असं असतं. पण आता मी राणे साहेबांना नाव सांगणार, काम नाही केलं दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष हॉस्पिटलचं काम नाही करत, दोन दोन तीन तीन वर्ष रस्ते नाही करत. राणेसाहेब बरोबर वाटलं राणे राणेसाहेबांना एक फोन गेला, सहा महिन्यात पाहिजे, सहा महिन्यात, सहा महिन्यात, कारण तो दरारा आहे त्यांचा, लक्षात आलं. म्हणून मी सांगतो की सिंधुदुर्गाचा विकास व्हायचा असेल तर दीपक केसरकर आणि राणेसाहेब एकत्रच पाहिजे. कारण असं आहे, मग काम करायला लागलं, मी मी केलं म्हणून चालणार नाही. आता दीपकभाईने पैसे आणले तर दीपकभाईने पैसे आणले म्हणायला लागले, बरोबर. विद्यालयाचं खूप काम करायला लागेल ना, ते इलेक्शन पुरतं येतं आणि नंतर मग काम बरोबर. तर आमच्या बाबूला बरोबर ठेवा, काय कंडिशनल आहे का तो, बाबूला मोठं केलं पाहिजे बरोबर. प्रभू फार प्रेमळ आहे आणि या गावडे साहेबांना सुद्धा एका कुठल्या तरी जिल्हा परिषदमधून देऊन टाकलं पाहिजे. नाही जिल्हा परिषद ठीक आहे, आपण का महामंडळ तर म्हणजे हसणार का काय, तुम्ही दिवस रात्र काम केलेलं आहे आणि येणारा विजय हा फक्त तुमचा विजय आहे, माझा विजय नाही. एवढं सांगतो. सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.